नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे खरंच BAMS किंवा BHMS admission दोन हजार तेवीस साठीची प्रक्रिया पुन्हा सुरू होईल का? बऱ्याच वेळा दोन हजार एकवीस, दोन हजार वीस, दोन हजार बावीस ह्या दोन तीन वर्षामध्ये अशा प्रकारची पुन्हा प्रोसेस सुरू झाली होती का? तर शंभर टक्के नाही झाली. मग आपण दोन हजार तेवीस साठी अपेक्षा का धरतो? याला काही अर्थ आहे. बऱ्याच वेळा सीईटी सेलनं आणि ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या प्रोसेसमधून जो स्ट्रे वेकन्सी राऊंड होता तो यावर्षी एन एम सीनं सांगितलेलं होतं की स्ट्रे वेकन्सी राऊंड असू दे किंवा फर्स्ट, सेकंड, थर्ड राऊंड किंवा त्याला आपण मॉपअप राऊंड म्हणतो, हे सर्व प्रकारचे राऊंड हे ऑनलाईन पद्धतीनेच होणार. त्या पद्धतीनं M B B S B D S ची प्रोसेस आहे ग्रुप ए मधील तशाच पद्धतीने झाली, सर्व राऊंड ऑनलाईन पद्धतीने झाले. नंतरचा विषय राहतो तो म्हणजे BAMS आणि BHMS आणि BUMS साठीचे ऍडमिशन्स हे सुद्धा ऑनलाईन पद्धतीनेच होतील का? तर बऱ्याचपैकी सर्वांना कुणालाही कशा याच्याबद्दल अंदाज नव्हता. कॉलेज लेवल असेल, इन्स्टिट्यूट लेवल असेल किंवा सीईटी सेलला विचारल्यानंतर सुद्धा होणार नाही अशाच टाईपमध्ये ऑनलाईन स्वरूपामध्ये होईल अशा प्रकारचं उत्तर देण्यात येत होतं. परंतु खूप वेळा अशा प्रकारचं कन्फ्युजन पण होतं की काही सीट वेकंट राहिले तर इन्स्टिट्यूट लेवल राऊंड होऊ शकतो. त्याही पलीकडे जाऊन बऱ्याच वेळा से third round, stray vacancy round आणि स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये नवीन कॉलेजेस पण आलेले होते यावर्षी. ह्या नवीन कॉलेजेस आल्यानंतर आणखी काही कॉलेजेस नवीन आलेले आहेत की जे आपल्याला वेबसाईटवरती दिसत आहेत, परंतु त्या ठिकाणी एक सुद्धा सीट भरलेलं नाही. याचा अनुषंगानं हा जो सर्व प्रकार आहे तो कोर्टामध्ये गेलेला आहे. जे आयुष कॉलेजेस आहेत ना, त्याचं प्रायव्हेट कॉलेज आयुष असोसिएशन आहे ते कोर्टमध्ये गेलेले आहे. ते कोर्टमध्ये गेल्यामुळे त्याचा जो रिझल्ट आहे तो पॉझिटिव्ह आलेला आहे, विद्यार्थ्यांच्या बाजूनं आलेला आहे. वास्तविक पाहता ही central process N C I S M कडून केली जाणारी, त्यानंतर सीईटी सेलकडून राऊंड कंडक्ट केला जाणारा, या संदर्भामध्ये शंभर टक्के खात्रीशीररित्या दोन हजार तेवीसची राहिलेले प्रोसेस शंभर टक्के सुरू होईल असं कुणीही खात्रीलायक म्हणू शकत नाही. परंतु कोर्टचा डिसिजन मात्र या सीट्स वेकंट भरायला पाहिजे अशा प्रकारचा डिसिजन आलेला आहे. मग ही प्रक्रिया कधी सुरू होईल? बऱ्याच वेळा डेट्स दिल्या गेल्या होत्या आणि ह्या डेट्सनुसार आणखी पण एक दोन तीन चार दिवसाची डेट्स आहे की त्या चार दिवसामध्ये आपल्याला ॲडमिशन होऊ शकतं अशा प्रकारचं एक संकेत येत आहे. ऑफिशियली प्रोसेस राहिलेली आहे का शिल्लक? तर शंभर टक्के नाही. खूप वेळा काय होतं की विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक प्रकारचा संभ्रम अवस्था आहे.
तीस नोव्हेंबरच्या अगोदर ही संपूर्ण प्रक्रिया संपलेली. मग आपण सर्वांना सांगत होतो की ही सर्व प्रक्रिया ज्यावेळेस चालू होती त्यावेळेस खूप सारे आमचे व्हिडिओ असतील किंवा आपल्या ग्रुप आहेत, त्या ग्रुपवरच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सर्व काही इन्फॉर्मेशन आपण देत आलेलो आहे. मग या माध्यमातून ज्यावेळेस आपल्याकडे अवेलेबिलिटी होती त्यावेळेस सर्व विद्यार्थी जे काही ॲडमिशन घ्यायचंच होतं अशा प्रकारचे ॲडमिशन्स घ्यायला आले, परंतु भरपूर विद्यार्थी त्याच्यामधून गळले सुद्धा आहेत. परंतु हे सर्व विद्यार्थी आता रोजच्या रोज फोन करताना दिसत आहेत. वास्तविक पाहता अशा प्रकारचं फोन करून काहीही उपयोग नाही. जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया आपल्याला एक कोर्टाच्या अधीन गेले. आपल्या हातात ज्यावेळेस प्रक्रिया होती त्यावेळेस आपण चॉईस फिलिंग किंवा ह्या सर्व गोष्टीकडे लक्ष देऊन ॲडमिशन केलं असतं तर आजपर्यंत होऊन गेलं, कारण ती सर्व प्रक्रिया आम्ही तुम्हाला अगदी सिस्टमॅटिकली देत होतो, परंतु तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. आज अशी अवस्था आहे की ही न्यायालयीन प्रोसेस झाली, पण तरीसुद्धा गुजरात राज्यामध्ये अशा प्रकारचा डिसिजन पण झालेला आहे. त्याचबरोबर काही अंशी मध्य प्रदेशमध्ये सुद्धा ॲडमिशन झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन होईल का अशा प्रकारचा एक प्रश्न विचारला जातो खूप साऱ्या विद्यार्थ्यांकडून. त्याचं उत्तर जर गुजरातमध्ये होत असेल तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा सुरू होईल. कर्नाटकमध्ये सुद्धा काही कॉलेजेस असे आहेत <clears throat> की त्यांची मान्यता शेवटच्या राऊंडमध्ये आली आणि त्यांना अगदी एक किंवा दोन सीट्स भरले आहेत, म्हणजे बरोबर जवळपास सत्तावन्न सीट्स किंवा अठ्ठावन्न सीट्स वेकंट आहेत, असे काही कॉलेजेस आहेत. मग हे सर्व असोसिएशन जवळपास कर्नाटक राज्यामधले सुद्धा एक तेवीस चोवीस कॉलेजेसचं असोसिएशन एकत्र जाऊन कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे आणि होतं. त्याचा रिझल्ट सुद्धा कोर्टात आता पॉझिटिव्ह आलेला आहे. त्यांनी परमिशन पण दिलेले आहे की एन सी एस एम कडे जा म्हणून. वास्तविक पाहता हे असोसिएशन एन सी एस एम कडे गेलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामधलं सुद्धा असोसिएशन कोर्टमध्ये आहे, त्याचा निकाल आपल्या बाजूने पॉझिटिव्ह लागलेला आहे हायकोर्टचा. याची प्रक्रिया मात्र सुरू कधी होईल या संदर्भात मध्ये मात्र मी तुम्हाला प्रत्यक्षात सीईटी सेलचं नोटिफिकेशन आल्याशिवाय सांगू शकत नाही. त्यामुळे खूप वेळा अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारची एक संभ्रमावस्था निर्माण होते, ती म्हणजे नीट दोन हजार चोवीसच्या तयारीसाठी आपण तयारीला लागूया का, तर शंभर टक्के तुम्ही लागा, अभ्यास वायफळ जात नसतो. मग असं म्हटल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये असं वाटतं की मग आता हे जे कोर्टाचा निर्णय येणार नाही का किंवा ॲडमिशन होणारच नाही का? जोपर्यंत कोर्टचा डिसिजन आणि त्यानंतर सीईटी सेलचं नोटिफिकेशन, तोपर्यंत महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री सुद्धा शंभर टक्के ही ॲडमिशन होऊ शकेल अशा प्रकारचं सांगू शकत नाही. आणि आमचे ह्या ऑथेंटिक चॅनलतर्फे आम्ही जी सिस्टमॅटिक जी काही फास्टेस्ट खबर आहे आणि ऑथेंटिक जी बातमी आहे ती तुमच्यासमोर देण्याचा मी प्रयत्न या माध्यमातून करत असतो. परंतु माझ्या वैयक्तिक इंटरनल आंतरिक आवाजानुसार मला असं वाटतंय की शंभर टक्के महाराष्ट्र राज्य आणि कर्नाटकमधील प्रोसेस होऊ शकेल, परंतु माझ्या म्हणण्यावरून काही होणार नाही. एन सी एस एमने मान्यता दिली आणि सी ई टी सेल किंवा कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटीने ही प्रोसेस जर चालू केली तर मी तुम्हाला पहिल्यांदा इन्फॉर्मेशन देईल. तोपर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांना आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा थंबनेलवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता किंवा त्याच्यावरती व्हॉट्सॲपवरती B M S admission in Karnataka, B M S admission in Maharashtra असं प्रकारे लिहून पाठवलं तर आम्ही तुम्हाला शंभर टक्के एका ग्रुपमध्ये ॲड करेल आणि तुम्हाला तशी इन्फॉर्मेशन मिळेल. खऱ्या अर्थानं ज्या विद्यार्थ्यांना दोन हजार चोवीससाठी नीटची परीक्षा द्यायची आहे याच्यासाठी मात्र आजपासून अगदी शंभर ते एकशे वीस दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि अशा एकशे दहा दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि या दिवसामध्ये आपल्याकडे खूप कमी वेळ लागला आहे. त्यामुळे रिपीट जर करणार असेल तर आपण अभ्यास करायला लागा, शंभर टक्के तुम्हाला यश मिळेल. परंतु ह्या एकशे वीस दिवसाचा विनियोग करा. यावर्षी ॲडमिशन मिळालं तर बरंच झालं, नाही मिळालं तर काही काळजी करण्याची काम नाही. पुढल्या वर्षीच्या प्रक्रियेमध्ये आपण भाग घेऊया. ज्यांना आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये यायचं आहे अशा विद्यार्थ्यांना paid counselling two thousand twenty four असं लिहून मला मेसेज करा. आमची टीम तुम्हाला फोन करून सांगेल आणि तिथून पुढे सगळी प्रक्रिया पूर्ण करण्याचा आम्ही या माध्यमातून प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून या वर्षीच्या बी एम एस किंवा बी एच एम एस ॲडमिशन कदाचित जवळपास जास्तीत जास्त शक्यतेने होऊ शकेल अशा प्रकारचा मतितार्थ या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.